नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या दहाव्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारनं जानेवारी दोन हजार अठरामध्ये एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगानं संपूर्णता अभियान सुरू केलं. राज्यातले चार जिल्हे आकांक्षित घोषित झाले असून त्यात गडचिरोली जिल्ह्याचा समावेश आहे. जिल्ह्यातले तीन तालुके आकांक्षित ब्लॉक म्हणून जाहीर झाले असून त्यात भामरागड या तालुक्यामधल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
भामरागड. दुर्गम आणि आदिवासी बहुल भामरागडमध्ये आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत संपूर्णता अभियानाचा प्रारंभ सहा जुलैला करण्यात आला. यावेळी महिला आणि बालकल्याण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पोषण आहारासंबंधीचे स्टॉल लावून अमृत आहार थाळी आणि इतर स्थानिक पोषक पदार्थांचं सादरीकरण केलं. कृषी विभागाने निर्देशांकांच्या पुढच्या तीन महिन्यातल्या प्रगतीचं नियोजन सादर केलं, तर शिक्षण विभागाने दोन निर्देशांकांची माहिती दिली. यावेळी काही विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात पुस्तकं वितरित करण्यात आली. याशिवाय संपूर्णता अभियानातले निर्देशांक शंभर टक्के पूर्ण करण्याची प्रतिज्ञा उपस्थितांनी घेतली. भामरागड तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाविषयी अधिक माहिती दिली आहे भामरागड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी स्वप्नील मगदूम यांनी.
केंद्र शासनाने आकांक्षित जिल्हा कार्यक्रमाच्या धर्तीवर शिक्षण, आरोग्य, उपजीविका, पायाभूत सुविधा, पोषण या विभागातील विविध एकोणचाळीस निर्देशांकात मागास असणाऱ्या देशातील पाचशे तालुक्यांची निवड करून त्यांचा विकास करून त्यांना राज्यस्तरापर्यंत आणण्यासाठी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आकांक्षित तालुका कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. या पाचशे तालुक्यामधील गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्याचा समावेश होत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत शासनाने एकोणचाळीस निर्देशांकामधील सहा निर्देशांक जसे की तीन महिन्यामध्ये गरोदर मातांची नोंदणी करणे, बी पीची तपासणी, हायपरटेन्शनची तपासणी, गरोदर मातांना पोषण आहार देणे, माती परीक्षण करणे, बचत गटांना आर एफ उपलब्ध करून देणे यांचा समावेश करून एक जुलैपासून तीन महिन्यांसाठी संपूर्णता अभियानाची सुरुवात केली आहे. या अभियानांतर्गत तालुका प्रशासनात पुढील तीन महिन्यामध्ये वरील सहा निर्देशांकात शंभर टक्के सॅच्युरेशन करणे आहे. या अंतर्गत आरोग्य, I C D S, उमेद, कृषी या विभागांनी वेगाने काम करून पहिल्या महिन्यातच सहापैकी तीन निर्देशांकात शंभर टक्के सॅच्युरेशन पूर्ण केले आहे. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी सर्व तालुकास्तरीय यंत्रणेसोबतच गावस्तरीय यंत्रणा सक्षमपणे काम करत आहे. याच्या यशस्वीतेसाठी लोकांचा सहभाग आवश्यक असल्याने जनजागृतीसाठी विविध कार्यक्रमाद्वारे लोकांचे प्रबोधन करण्याचा प्रशासन प्रयत्न करत आहे. या कार्यक्रमामधील प्रशासकीय यंत्रणेचे काम व यातील लोकांचा सहभाग पाहता संपूर्णता अभियान भामरागड तालुक्यामध्ये निश्चितच यशस्वीपणे राबवले जाईल, याबद्दल मला कोणतीही शंका वाटत नाही.
या अभियानानिमित्त प्रशासनानं आशा वर्कर्स आणि आरोग्य सेविकांच्या माध्यमातून मेळावे घेऊन महिलांना आरोग्याबाबत माहिती दिली. समाजबंध या स्वयंसेवी संस्थेच्या स्वयंसेवकांनी पथनाट्य सादर करून अंधश्रद्धा आणि आरोग्यासंबंधी महिलांमध्ये जनजागृती केली. दुर्गम भागात फिरत्या आरोग्य पथकांना पाठवून तपासणी आणि औषधोपचार करण्यात आले. याविषयी आकांक्षित तालुका फेलो प्रथमेश तानाजी यांनी सांगितलं.
जुलै महिन्यात आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत भामरागडमध्ये संपूर्णता अभियानाची सुरुवात झाली. या अभियानांतर्गत आम्ही आरोग्य, शिक्षण, पोषण आणि कृषी क्षेत्रांमध्ये सहा प्रमुख निर्देशकांमध्ये प्रगती साधण्यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. भामरागड तालुका शहात्तर टक्केहून अधिक वनाच्छादित आहे आणि काही भागांमध्ये अजूनही रस्ते, नेटवर्कची सुविधा नाही. येथे प्रामुख्याने माडिया गोंड आदिवासी राहत असून रक्तक्षय, बालविवाह, किशोरवयीन माता, जन्मतः कमी वजन आणि अंधश्रद्धा या प्रमुख समस्या आहेत. जुलै महिन्यात गर्भवती महिलांची ए एन सी नोंदणीचे प्रमाण त्र्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के पर्यंत पोहोचले आहे. मधुमेह आणि उच्च रक्तदाब तपासणीचे प्रमाण शंभर टक्केपर्यंत वाढले आहे आणि पहिल्याच महिन्यामध्ये हे दोन्ही इंडिकेटर पूर्णपणे साध्य झाले आहेत. पूरक पोषण घेणाऱ्या गर्भवती महिलांचे प्रमाण त्र्याण्णव पॉईंट पाच पर्यंत पोहोचले आहे. रिव्हॉल्विंग फंड प्राप्त केलेल्या बचत गटांचे प्रमाण चौऱ्याण्णव पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंत पोहोचले आहे. आम्ही आशा कार्यकर्त्यांद्वारे लवकर नोंदणीसाठी जागरूकता मोहीम राबवली आणि मोबाईल मेडिकल युनिट्सद्वारे दुर्गम भागांमध्ये तपासणी शिबिरांचे आयोजन केले. सर्व विभाग आणि नागरिकांच्या साथीने आम्ही सप्टेंबर महिन्याच्या समाप्तीपर्यंत सर्व निर्देशकांना संपूर्ण साध्य करण्याचा निर्धार केला आहे.
गरोदर महिलांनी पोषण आहार घ्यावा यासाठी आशा वर्कर्सनी घरोघर जाऊन माहिती दिली. उमेद कार्यकर्त्या सुलोचना मडावी यांनी याबाबत आपले अनुभव सांगितले.
उमेद MAHARASHTRA राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत मी सी टी सी म्हणून काम करते. तर माझ्याकडे पाच ग्रामपंचायत असते. त्या पाच ग्रामपंचायतला सोळा सतरा गाव असतात. तर संपूर्णता अभियानाकडून मी गरोदर मातांना जास्त भेट देते, कारण ज्या महिलांना समजून सुद्धा त्यांनी चुकीचं काम करतात, त्यांच्याकडे अंधश्रद्धाचं काम राहते. आमच्या हा एरियात कसे का दोन महिने, तीन महिने, चार महिने भरला तरी त्या लोक नोंद करायला जात नाही. तर आम्ही वेळोवेळी त्यांना गरोदर मातांना भेट देणे आणि त्यांना समजून सांगणे आमचं काम असतो. तर आपण त्या लोकांना असं सांगतो का तुम्ही बारा आठवडा झाला तर ते तीन महिन्याच्या बारा आठवडा मला समजत नसेल तर तुम्ही तीन महिन्याच्या आत अंगणवाडी ताईकडे जाऊन नोंद केले तर तुम्हाला चांगला तुमच्या बाळाचा वाढ होईल, हे असं आपण मार्गदर्शन करतो.
कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मातीचे नमुने गोळा करून मृदा आरोग्य कार्ड दिलं, तर स्वयंसहाय्यता बचत गटांच्या महिलांसाठी आर्थिक साक्षरता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. शिवाय गरोदर मातांना पोषण आहार मिळत असल्यानं त्यांच्या आरोग्यातही चांगली सुधारणा झाल्याचं दिसून आलं आहे. मातृत्व वंदन योजनेच्या लाभार्थी निकिता यांनी सांगितलं.
मी बारा आठवड्यात एन सी नोंदणी केली होती. यामुळे मला प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचा लाभ मिळाला. गरोदर असताना मला अंगणवाडीतून दररोज अमृत आहार मिळत होता. यामुळे डिलिव्हरीच्या वेळे माझ्या बाळाचा वजन तीन किलो तीनशे ग्राम होता. भामरागड सरकारी दवाखान्यात मला चांगली सुविधा मिळाली.
भामरागड तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाविषयी आकाशवाणी प्रतिनिधी जयंत निमगडे यांनी सांगितलं.
गडचिरोली या जिल्हा मुख्यालयापासून एकशे पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेला भामरागड तालुका मागील चौवेचाळीस वर्षांपासून नक्षलवादाच्या झळा सोसत आहे. अतिदुर्गम, जंगलव्याप्त, नद्या आणि नाल्यांनी वेढलेला तसेच पूल आणि रस्त्यांचा अभाव हे या तालुक्याचं भौगोलिक वैशिष्ट्य. तालुक्याची सीमा ओलांडली की छत्तीसगड राज्यात प्रवेश होतो. पर्लकोटा, पामुल गौतम आणि इंद्रावती या प्रमुख नद्या तालुक्यातून वाहतात. माडिया या लुप्त होणाऱ्या आदिवासी जमातीचे लोक बहुसंख्येने या तालुक्यात वास्तव्य करतात. माडिया आणि गोंडी या त्यांच्या भाषा. आता सरकारनं संपूर्णता अभियानात भामरागड या सर्वाधिक अविकसित तालुक्याचा समावेश केल्यानं कृषी, आरोग्य, पोषण, शिक्षण अशा प्रमुख क्षेत्रांमध्ये प्रगतीची घोडदौड सुरू झाली आहे. भामरागड सारख्या अभावग्रस्त क्षेत्राच्या विकासासाठी मोठा हातभार लावत आहे, हे येथे नमूद करणं क्रमप्राप्त आहे. आकाशवाणीच्या वृत्त विभागासाठी गडचिरोलीहून जयंत निमगडे.
तर श्रोते हो, हा होता गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. या पुढच्या अंकात बारा ऑगस्ट रोजी आपण ऐकणार आहोत नाशिक जिल्ह्यातल्या सुरगाणा तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा दहावा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती समन्वय जयंत निमगडे, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, लेखन संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.